तिथं झोपलो.
हम्म.
अशी दोघांच्या मध्ये होत ते बाळ. ते वाघ वाघ आला आणि घेऊन गेला ते.
दोघांच्या मधून उचलून.
मग दोघांच्या मधून नेलं.
दोघांच्या मधून नेलं उचलून.
करडू होतं शेजारी बसलेलं, करडाला नाही तोंड लावलं, बकरांना नाही लावलं, कुत्रं होतं कुत्र्याला नाही लावलं.
कुत्रे होत तिथं बसलेलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा मुद्दा थोडा वेगळा आहे. आता रानात बसल्या बसल्या एक न्यूज पाहिली मी, ते तुम्ही पुढे पहा.
तिथं झोपलो.
हम्म.
अशी दोघांच्या मध्ये होत ते बाळ. ते वाघ वाघ आला आणि घेऊन गेला ते.
दोघांच्या मधून उचलून.
मग दोघांच्या मधून नेलं.
दोघांच्या मधून नेलं उचलून.
करडू होतं शेजारी बसलेलं, करडाला नाही तोंड लावलं, बकरांना नाही लावलं, कुत्रं होतं कुत्र्याला नाही लावलं, बाळालाच घेऊन गेलं.
कुत्रे होत तिथं बसलेलं.
घेऊन गे
किती वाजता घडली घटना?
ही पाच साडेपाच.
साडेपाच ला.
पाच साडेपाच
घेऊन
पहाटे.
पाच
हा, पाच वाजता.
गेल्यानंतर मग इथं बाळ वरालड, मोठ्याने आरालड.
हा, मग कसं समजलं का बुवा का
हा, रडलं ते बाळ.
मग बघितलं नेलं.
हो बाळ मुलगा होता का मुलगी?
बघितलं ते बाळ असं
मुलगी होती.
मुलगी होती.
मुलगी होती.
मुलगी होती.
हा,
हा, ते असं इथं ह्या इथं गेल्यावर लगेच बाळ आरडलं ना, मग बघितलं माणसं पळाले, पण ते ते पळून
ती केकलेला आवाज आला, आवाज आला
ते घेऊन गेलं तांबाटामध्ये मग.
गेलं लगेच मोर घेऊन गेलं मोर.
मग हे पुढं टोमॅटोची बाग आहे इकडं का?
हा, इकडं घेऊन गेलं ते डायरेक्ट, म्हणजे दिसूनच नाही दिलं त्यांनी, ते हाती नाही लागलं.
हा, इकडं गेलं मग तिकडं असंच घेऊन गेलं. घेऊन गेल्यानंतर मग आम्हाला काही पळायचं तर गरबालट्यासारखं झालं, पळताच नाही आलं ना.
एक एक ना बघ. तुम्ही इथं जागेच होते का तेव्हा?
हा,
हा, सगळे जागे होते.
सगळी जागेवर
जागे झालं बाळ आरडल्यावर लगेच नेतानी घेतलं.
तुम्ही कुठं होते तेव्हा?
इथंच होतो आम्ही, एका इथं या इथं या इथं झोपलेलं.
मग किती दिवसापासून इथं राहत आहे?
काल आलं इथं इथं.
आलं तर आलं तिकडं खाली.
चाल.
हा,
बरं, ह्याच शिवारात असतो कायमच.
हं.
ते आज ही वेगळीच घटना घडली.
वन खात्याचे कोण कोण लोक आलेत?
आता
ते
काय सांगता नाही येत.
काय सांगता यायचं
आम्ही बघितलं नाही, ते सगळे
आल्यात बरीच
आम्हाला, तिकडे
तिकडं गेलेली.
माणसं आल्यात, पण ना सांगता
खाली आहे तिकडे.
शोधतायत.
हा, सगळे आलेली आहेत, पण ते तिकडे गेले.
हा, आमची गडी माणसं सगळी तिकडेच आहेत.
आणि हे ते बसलेत ते कोण आहेत?
हे ते वडील आहेत त्या बाळाचे,
त्या पोरीचा पप्पा आहे,
आणि आई
या मग
ही आई, ही आहे मम्मी ते.
ही आई आहे.
ती आजी
ही मम्मी.
हा,
हा, ही आजी आहे, तो आजोबा आहे.
ही हिच्या आधीची पोर,
आणि तो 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 मुलगा आहे तो
मुलगी
ती मुलगी आहे.
मुलगी आहे
दोनच
मुलगी आहे ती.
ती.
ही मुलगी
मुली होत्या त्यांना.
म्हणजे हे
त्यांची जी.
हा हा,
हातोरले
हा, हिच्याकडून बारीक होती,
हा, ही मोठी आणि तिच्या पाठची दुसरी होती.
बारकी होती हिच्याकडे.
चांगली पळत होती.
दीड वर्षाची झाली.
चालत बिलत होती चांगली.
दोघांच्या मध्ये झोपले होते, तसंच उचलून नेले.
झोपले, उचलून नेले.
हा.
हा, बारीक बकरू होत ते सुद्धा नाही नेलं त्यांनी, कुत्र्याला नाही धक्का लावला, ह्या बकरांना सुद्धा. या इथं उशालाच होती बकरा असे बसलेली, तरी धक्का नाही लावला त्यालाच नाही बाळाला.
कुत्रे वगैरे होते ते पण काय आवाज आला नाही ना कुत्र्यांनी पण
कुत्रे ना
कुत्रा नेलं त्या दिवशी, ते तिथं बसायला होते त्या दिवशी. एक ब- बकरू मारलं.
कुत्रा नेलं मग कुत्रच नाही राहिलं भुकायला.
कधी ते?
आता दोन चार दिवस झाले.
त्याला दोन चार दिवस झाले.
हे भेटलं का?
कुत्र पण नेलं आणि एक बकरू मारलं त्यांनी.
आपलं जन्मतारीख
हा, तिथून इथं आले परत, इथं पण असं झालं.
नाही, त्यांना नाही भेटत काय थोडंफार काय आहे का त्यांना?
तुम्ही मग असं इकडं आतमध्ये याच्यामध्ये झोपायला लागत होतं ना इथं एवढं याच्या
बरं, आधार कार्ड दोन्हीच आधार कार्ड घ्या.
त्याच्यात
बिबट्याचं.
पण आता त्याच्यात ते बकरा अंगावर येतात ना हो, त्यामुळे
झोपायला त्याच्यात जर घुसलं तर मग
हा.
बारकाल्या बाळांना मग त्यामुळे आम्ही बाहेरच झोपायला लागत आम्हाला.
त्याच्या अंगावर तुडवी त्यात ना बकर नक्की बिक्की लागते डोळ्याला, म्हणून आम्ही बाहेर.
हम्म.
डोळ्या बिळ्यावर पाय देऊ नये म्हणून आम्ही बाहेर झोपतो असं.
ते सगळं काय तिखच सगळं तिखच तिथं गेली मग तिथंच राहिली.
बर. नाव काय यांचं? त्या यांचं नाही संपूर्ण सांगा.
संजू.
हा, काय नाव होतं यांचं?
संजीव मोहन कोळेकर.
कोळेकर. अच्छा, आणि त्यांच्या मुलीचं नाव काय होतं?
संस्कृती.
संस्कृती संस्कृती
संस्कृती. आणि गाव कोणतं आहे?
त्यांचं धोत्रे.
धोत्रे, तालुका?
आता मला सांगा, या गोष्टीमध्ये चूक नक्की कोणाची, की त्या धनगराची चूक आहे का त्या मुलीची चूक आहे का त्या बिबट्याची चूक आहे? आता त्या व्हिडिओमध्ये मी असं ऐकलं की तीन चार दिवसापूर्वी किंवा काहीतरी तीन चार दिवसापूर्वी काहीतरी आता एक बकरंही मारलं होतं, कुत्रंही मारलं होतं. तर एवढं काय होत असेल त्यावेळेस वन अधिकारी कुठे गेले होते की एवढं जर ही होतं आहे? परत थोडे तरी भीतीचं वातावरण झालं असेल तिथे की असं काहीतरी होतं इकडं, तर वन अधिकाऱ्यांनी पिंजरा लावायला पाहिजे होतं किंवा काय करायला पाहिजे होतं. ज्यावेळेस धनगरची बकरी म्हणा काय म्हणा एका वनक्षेत्रात जातात तर वन अधिकारी त्या धनगराला मारतात किंवा त्यांचं बकरं पळून नेतात, म्हणजे पळून म्हणजे घेऊन जातात. जर हे करू शकतात ते. जर आता मला सांगा, जर धनगराचा एवढी आता तीन चार वर्षाची मुलगी जर बिबट्याने मारली तर आता याची भरपाई कोण करून देणार आहे? त्यामुळं म्हणलं आपलं थोडंसं आपल्याकडून काय ना काय मेसेज द्यावा म्हणून आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही याच्यामध्ये चूक कोणाची आहे नक्की, शेतकऱ्याची एका त्या शेतात बा बसायला बकरी आणली का धनगराची, धनगर ते शेतकऱ्याच्या रानात गेला का त्या आईवडिलांची त्यांनी मुलीला नी नीट लक्ष नाही दिलं का वन अधिकाऱ्याची आहे की त्यांनी एवढं वा भीतीचं वातावरण असताना पिंजरा नाही लावला, याची चूक कोणाची नक्की? त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटही करा. Thank you.